नाईन्थमध्ये आहे.
पूजा वायाळ आपल्या सेलूची विद्यार्थिनी आहे. हिने पर्यावरणपूरक असं रॉकेट बनवलेलं आहे आणि ज्याची दखल इस्रोनी सुद्धा घेतलेली आहे आणि लवकरच तिला इस्रोच्या आमंत्रणसुद्धा आलेले, तिकडे जाईल. आणि मला खात्री आहे की आज अंतराळामध्ये आपला भारत जो प्रगती करत आहे आणि ज्या डेव्हलप कंट्रीजला सुद्धा मागे टाकत आहे, त्यामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला पूजा वायाळसुद्धा इस्रोच्या मोठ्या एखाद्या मोहिमेमध्ये तिचा मोठा सहभाग असलेला दिस दिसेल. म्हणून सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना मला विनंती करायची की आपल्यामध्ये असलेली वैज्ञानिकता, आपल्यामध्ये असलेली कल्पकता, आपण ही नववीमध्येच आहे तरीसुद्धा तिने अशा पद्धतीचं रॉकेट लॉन्च केलेलं आहे की ज्याची दखल इस्रोने घेतली. मग आपण सेलूसारख्या शहरामध्ये राहून किंवा शाळेमध्ये असूनसुद्धा आपल्यामधल्या कल्पकतेने, वैज्ञानिक दृष्टिकोनाने इस्रोसारख्या संस्थांचंसुद्धा आपल्याकडे लक्ष आपण आकर्षित करू शकतो आणि जगामध्ये खूप संधी ह्यामध्ये आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे सगळ्यांना ह्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. आणि मला खात्री आहे पूजा, तुझ्या मुळे सेलूचं नाव तर पुढे येईलच, परंतु तुझ्या प्रेरणा घेऊन अनेक आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थीसुद्धा असा प्रयत्न करतील. त्यांना अंतराळामध्ये ज्यांना ज्यांना नवीन डिस्कवर करण्याची इच्छा आहे ते सगळेजण तुझ्या पावलावर पाऊल टाकतील. आणि खूप खूप शुभेच्छा, खूप मोठी हो, आमचा आम्हा सगळ्यांना अभिमान वाटावा असं काम कर.